विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी मराठी विषयातील पाठ क्रमांक 17 थेंब आज हा पाण्याचा या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. अ. या मोत्यांचा पाण्याचा संचय कर. उत्तर, पावसातून जमिनीवर येणारे पाणी हे फारच बहुमोल आहे. सर्व सजीव, प्राणी, पक्षी, मनुष्य यांसाठी हे पाणी जीवन आहे. त्यामुळे या पाण्याचा सांभाळून वापर होणे अतिशय आवश्यक आहे. म्हणूनच कवयित्रीने म्हटले आहे की या मोत्यांचा म्हणजेच पाण्याचा संचय कर. आ. निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. उत्तर, माणूस सोन्या चांदीचा संचय करतो, परंतु निसर्गाने दिलेले बहुमोल पाणी मात्र वाया घालवतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग दिलेले पाणी जमिनीत साठवतो व त्यातून मोत्यासारखे पीक येते. निसर्ग आपल्या जीवनावश्यक गरजा भागवत असतो. म्हणूनच कवयित्रीने असे म्हटले आहे की निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. अ. आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. उत्तर, आभाळातील ह्या मोत्याने मातीमधून पिकती मोती. आ. मनुष्य खणखणीत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. उत्तर, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. ई. निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. उत्तर, कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. प्रश्न तिसरा, संकल्पना स्पष्ट करा. अ. आभाळातील मोती. उत्तर, आकाशातून बरसणाऱ्या पावसाच्या थेंबांना आभाळातील मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवाला मोत्या इतकेच बहुमोल आहेत. आ. मातीतील मोती. उत्तर, मातीमधून पिकलेल्या पिकांना मातीतील मोती असे म्हटले आहे. ई. मोत्यांचा संचय. उत्तर, पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या पाण्याचा संचय करा असे सुचवले आहे.
ई. बहुमोल थेंब. पावसाच्या सरीतून येणारे पाणी माणसाला व सजीव सृष्टीला जगवतात, म्हणून या थेंबांना अतिशय बहुमोल थेंब असे म्हटले आहे. प्रश्न चौथा, खाली दिलेल्या ओळीतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. उत्तर, माणूस सोन्या चांदीचा संग्रह करतो, पण सोन्याच्या घोटाने तहान भागवता येत नाही. पाणी हे जीवन आहे. आभाळातून पडणारा पावसाचा प्रत्येक थेंब बहुमोल आहे. हा पावसाचा थेंब सोन्या चांदीपेक्षाही अनमोल आहे. प्रश्न पाचवा, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, निसर्ग माणसाला भरभरून देत असतो, पण माणूस निसर्गाची कदर करत नाही. या उलट बेसुमार जंगलतोड, जलप्रदूषण, ध्वनिप्रदूषण यासारख्या कृतींनी निसर्गाची हानी करतो. निसर्ग प्रत्येकाची गरज पूर्ण करू शकतो, पण प्रत्येकाच्या हव्यासाला पुरा करू शकत नाही. त्यासाठी आता माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा आणि निसर्गाची कदर करायला हवी. पर्यावरणाचे संवर्धन आणि संरक्षण करायला हवे. प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. माणसाचे धन, निसर्गाचे धन. कोणते, कोठे ठेवतात? उपयोग. माणसाचे धन कोणते? पैसा, सोना व चांदी. कोठे ठेवतात? तिजोरीत. उपयोग, वस्तू विकत घेणे. निसर्गाचे धन कोणते? पाणी, धान्य इत्यादी. कोठे ठेवतात? घरात. उपयोग, जीवन जगण्यासाठी. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ मोल, बहुमोल, अनमोल, मोल, मातीमोल, कवडीमोल.
1. मोल म्हणजे मूल्य. आईच्या प्रेमाला मोल नाही. 2. बहुमोल म्हणजे अमूल्य. पाणी ही बहुमोल देणगी आहे. 3. अनमोल ज्याची किंमत करता येत नाही असे. मनुष्य जीवन अनमोल आहे. 4. मातीमोल क्षुल्लक किमतीचे. पुरामुळे पिके मातीमोल झाली. 5. कवडीमोल अगदी कमी किमतीचे. आई वडील व गुरुजन यांचा जो आदर करत नाही त्याचे जीवन कवडीमोल होऊन जाते. आ. माती मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. 1. कान कोण. 2. काडी कोडी. 3. काळी कोळी. 4. पाळी पोळी. 5. गाडी गोडी. 6. टाळी टोळी. 7. ताल तोल. 8. पार पोर. 9. गाठ गोठ. 10. पाट पोट. प्रकल्प. सार्वजनिक ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा पाणी बचतीच्या संदर्भात आपल्यासाठी काही संदेश लिहिलेले असतात, त्यांचा संग्रह करा. त्यातील तुम्हाला आवडलेल्या संदेशाचे फलक तयार करून शाळेच्या परिसरात लावा. 1. दुष्काळाची नको असेल आपत्ती तर जपा जलसंपत्ती. 2. पाणी नाही द्रव्य ते आहे अमृततुल्य. 3. पाणी सिंचन क्षेत्र वाचवूया, नवीन पिढीला शिकवण देऊया. 4. पाणी बचत काळाची गरज. 5. पाण्याचे पुनर्भरण जीवनाचे संवर्धन. 6. वाचवाल पाणी, राबवाल जलनीती तर पळून जाईल दुष्काळाची भीती. 7. पाणी वाचवण्याची धरू कास, सर्वांचा होईल नक्कीच विकास. 8. पाणी आहे अनमोल रत्न, पाणी वाचवण्याचा करा प्रयत्न. 9. पाणी वापरा जपून म्हणजे भविष्य राहील टिकून. 10. पाणी वाचवा, जीवन वाचवा. प्रकल्प दुसरा, निसर्ग वाचवा विषयी घोषवाक्य तयार करून खालील फलकांवर लिहा.
निसर्ग वाचवा, वसुंधरा वाचवा. निसर्गाला वाचवू, जागोजागी झाडे लावू. निसर्ग हाच आपला खरा मित्र. हवी असेल हवा शुद्ध तर आजच झाडे लावा. लिहिते होऊया. पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा. खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. 1. पाण्याचा दुष्काळ. 2. दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम. 3. शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम. 4. नदी, नाले, विहिरींची स्थिती. 5. सजीवांवर होणारा परिणाम. जून महिना संपत आला. पावसाविषयी जे सगळे अंदाज वर्तवले गेले होते ते खोटे ठरत चालले होते. सर्वजण पावसाची आतुरतेने वाट पाहत होते. अचानक माझ्या मनात विचार आला, पाऊस आलाच नाही तर? खरंच जर पाऊस आला नाही तर माणसाचे किती हाल होतील. माणसांना, सजीव सृष्टीला पिण्यासाठी पाणी फारच आवश्यक आहे. पाणी हे तर जीवन आहे. माणसाला स्नानासाठी, वैयक्तिक स्वच्छतेसाठी, स्वयंपाकासाठी, सर्वच गोष्टींसाठी पाणी आवश्यक आहे. पाण्याशिवाय शेतात तर पिकेही उगू शकत नाहीत. पण पाऊसच नाही आला तर सजीवांना पाणी कुठून मिळणार? पाऊस पडला नाही तर नदी नाले आटून जातील, विहिरी कोरड्या पडतील. मग पिकांना पाणी कसे मिळणार? धान्य कसे मिळणार? तहान कशी भागवली जाणार? झाडे सुकून जातील, जमिनीला भेगा पडतील, सगळीकडे दुष्काळ पडेल, सगळीकडे वाळवंट निर्माण होईल, सजीव सृष्टी धोक्यात येईल. पाऊस पडलाच नाही तर निसर्गाच्या वेगवेगळ्या किमया कशा पाहता येतील? हिरवीगार डोलणारी राने कशी पाहता येतील? डोंगरावरून कोसळणारे धबधबे कसे पाहता येतील? छे छे, नकोच ही कल्पना. एवढ्यातच ढग काळोखून आले आणि पावसाला सुरुवात झाली. मनावरचे फार मोठे ओझे रिकामे झाले. विचार करा, सांगा. पाणी कसे तयार होते? उष्णतेने जमिनीवरील पाण्याची वाफ होते. ती वाफ वरती आकाशात जाते. त्याचे ढग बनतात. ते ढग हवेच्या संपर्कात आले की त्यापासून पाऊस पडतो. वैज्ञानिक भाषेत सांगायचे झाले तर ऑक्सिजन व हायड्रोजन यांच्या संयुगातून पाऊस पडतो. पाणी कोठे साठवले जाते? नदी, नाले, तलाव, विहिरींमध्ये पाणी साठवले जाते.
पाण्याचा वापर कशासाठी होतो? पिण्यासाठी, स्वच्छतेसाठी, शेतीसाठी, उद्योगधंद्यांसाठी पाण्याचा वापर केला जातो. जलप्रदूषण म्हणजे काय? पाण्यात अपायकारक पदार्थ मिसळले गेल्याने पाणी दूषित होते, यास जलप्रदूषण म्हणतात. जलप्रदूषणाची कारणे कोणती? कारखान्यातील दूषित पाणी नदी, नाले, तलाव यांच्यामध्ये मिसळणे, पाणवठ्यावर जनावरे धुणे, कपडे भांडी धुणे, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, प्लॅस्टिकच्या पिशव्या, निर्माल्य पाण्यात टाकणे, गणपती, दुर्गादेवी यांच्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यामध्ये विसर्जित करणे अशी जलप्रदूषणाची कारणे सांगता येतील. जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? जलप्रदूषण रोखण्यासाठी खालील उपाय सुचवता येतील. 1. कारखाने, उद्योगधंदे इत्यादीतून बाहेर पडणारे दूषित पाणी नदी, नाले यांमध्ये मिसळू नये. 2. पाणवठ्यावर जनावरे धुवू नयेत. 3. पाणवठ्यावर कपडे धुणे, भांडी घासणे, दैनंदिन स्वच्छतेची कामे करू नयेत. 4. पाण्यामध्ये कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, निर्माल्य, प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती सोडू नयेत. जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? जलसंवर्धनासाठी खालील उपाय सुचवता येतील. 1. पावसाच्या पाण्याचे पुनर्भरण करावे. 2. दैनंदिन स्वच्छतेच्या कामांना नळाऐवजी बादलीत पाणी घेऊन त्याचा वापर करावा आणि शिल्लक राहिलेले पाणी झाडांना घालावे. 3. नळाच्या तोटी व्यवस्थित बंद कराव्यात. 4. पाण्याचा जपून वापर करावा. आभारपत्र. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करावयाचे असेल तर कोणत्या गोष्टी विचारात घ्याल, त्याचे सादरीकरण कसे कराल, त्याचा आराखडा तयार करा. आभार प्रदर्शनासाठी खालील गोष्टी विचारात घेता येतील. 1. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व इतर मान्यवर यांचे आभार मानणे. 2. निवेदक व स्वागत गीत सादर करणाऱ्यांचे आभार मानणे. 3. सभामंडप, ध्वनिक्षेपक व्यवस्था, बैठक व्यवस्था करणाऱ्यांचे आभार मानणे. 4. कार्यक्रमास उपस्थित प्रेक्षकांचे आभार मानणे. 5. कार्यक्रम यशस्वी करणाऱ्या सर्वांचे आभार मानणे.
पत्र. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचे किंवा तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. प्रिय गौरी, सप्रेम नमस्कार. गौरी, तुझे खूप खूप अभिनंदन. शालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तू प्रथम क्रमांक मिळवला हे समजताच मला खूप आनंद झाला आणि तुझा अभिमानही वाटला. साहजिकच तुझ्या यशामागे तुझे खूप कष्टही आहेत. आज त्या कष्टाचे चीज झाले. तुझे मनापासून अभिनंदन. हो, आणि माझ्याकडून तुला काय गिफ्ट पाहिजे तेही सांग. नक्कीच. पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. आपण समजून घेऊया. प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते का? एकाच अक्षराचा एकच उच्चार होतो का? प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते, पण काही अक्षरांचा उच्चार दोन प्रकारे होतो. उदाहरणार्थ चंद्र, च चा उच्चार च सारखा होतो. चांदणे, च चा उच्चार च सारखाच होतो. झकास, झ चा उच्चार झ सारखा होतो. झाड, झ चा उच्चार झ सारखाच होतो. असे आणखी शब्द: चार, चर, झकास, झबले, जप, जप, आजी, आजोबा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.